मोस्ट welcome आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ रात्री, शुभ रात्री सगळ्यांना, शुभ रात्री. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यापूर्वी माझ्या चॅनलचे शॉर्ट, लॉंग सगळे व्हिडिओज बघा आणि त्यानंतरच छान छान कमेंट्स करा आणि चॅनलला सपोर्ट करा.
Most welcome. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे फ्रेंड्स. झोप आली आहे का सर्वांना? थोड्याशा गप्पा टप्पा मारू म्हटलं झोप झोपण्यापूर्वी. कसे आहात सर्व? कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यापूर्वी माझे शॉर्ट लॉंग सगळे व्हिडिओज बघा आणि आवडले असतील तरच चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा friends. Please support my channel. Comments करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो दत्ता दादा, most welcome. Hello Varak ma'am, most welcome. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. दत्ता दादा, जेवण झालं का? वरक मॅम, जेवण झालं का तुमचं? वरक मॅम, दत्ता दादा, जेवण झालं का तुमचं?
हो, झालं जेवण.
ते दत्ता दादा, मगाशी सहाची लाईव्ह घेतली तेव्हा अचानक बंद झाला ना नेट जाऊन, त्याच्यामुळे मग आता म्हटलं बारा वाजेपर्यंत थोडीशी लाईव्ह घेऊ, कारण अचानक बंद होते. माझ्याकडे नेट प्रॉब्लेम आहे, माहिती आहे तुम्हाला. तर त्याच्यामुळे म्हटलं अर्धा तास अजून झोप येईपर्यंत आपण थोडीशी लाईव्ह घेऊ की. झालं का जेवण? Okay okay. वरक मॅम, काय जेवलात? दत्ता दादा, या गोष्टीमुळे मी उशिरा थोडं लाईव्ह चालू केली, फक्त बारा वाजेपर्यंत. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम.
राईस आणि
मंगळवार, गणपती बाप्पा मोरया. मंगळवार आता संपेल, बुधवार चालू होईल.
राईस.
कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. हो, झालं जेवण. हो दत्ता दादा, माझं सुद्धा झालं. काय जेवलात दत्ता दादा आज?
हो, त्यांचं.
राईस अँड कुळदाचं पिठलं. अरे वा, क्या बात आहे. मस्त मस्त, छान. दत्ता दादा, तुम्ही काय जेवलात? कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. चिकन? मंगळवारी चिकन खाता दत्ता दादा तुम्ही? अरे बापरे, माझा तो उपवास होता भाई. ठीक आहे, काही जण पाळतात, काही जण नाही पाळत, पण गणपती बाप्पाचा डे आहे दत्ता दादा तो, <laughs> आपल्या गणपती बाप्पांचा. बरं, बाकी काय म्हणताय दत्ता दादा, सगळं ठीक?
कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. सॉरी कशासाठी, असं काही नसतं हो. ते प्रत्येकाच्या मान्या न मान्यावर असतं. सॉरी कशासाठी दत्ता दादा? कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बरं दत्ता दादा आणि वरक मॅम, तुम्हाला मी एक विचारते. असा कुठला एखादा पिक्चर आहे की जो बघितल्यावर तुम्हाला सारखा सारखा तो पिक्चर बघायची इच्छा होईल? माझ्या घरी कोणी खात नाही ना म्हणून मी बाहेर गेलो होतो. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. बरं बरं दत्ता दादा, ओके. हो ताई, काय झालं, जेवण का? नाही ताई, ते मगाशी अचानकपणे लाईव्ह बंद झाली ना, मग म्हटलं एक बारा वाजेपर्यंत थोडीशी लाईव्ह करू. अचानक नेट इश्यू परत चालू होतो, कारण आपल्याकडे नेट इश्यू भरपूर आहे. त्याच्यामुळे मग ते मगाशी बंदच झालं, माझं लाईव्हच बंद झालं. त्याच्यामुळे म्हटलं अर्धा तास थोडंसं घेऊ लाईव्ह. नाही झोपले अजून, तुम्ही नाही झोपलात का ताई? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बरं मी तुम्हाला विचारते, म्हणजे एक झोप येईपर्यंत एक प्रश्न. अ, असा कुठला पिक्चर आहे मराठी पिक्चर की जो सारखा सारखा तुम्हाला बघावासा वाटेल? म्हणजे आता बघितला तरी उद्या परत बघायचा, परत परवा बघायचा. असा कुठला चित्रपट आहे मराठी की जो तुम्हाला बघावा लागेल, म्हणजे बघावासा वाटेल? एखादं नाव सांगा की. चिमणी पाखरं. चिमणी पाखरं म्हणजे कुठला बरं?
पद्मिनी कोल्हापूर.
अच्छा, पद्मिनी कोल्हापुरे आणि शक्ती कपूर तो का? शक्ती कपूर की कोण आहे त्याच्यामध्ये? तो मराठी ऍक्टर कोणीतरी आहे वाटतं.
सचिन खेडेकर.
अच्छा अच्छा, सचिन खेडेकर, ओके ओके. चिमणी पाखरं. तो पिक्चर तुम्हाला का हो सारखं बघावंसं वाटतो दत्ता दादा? म्हणजे मी तर अजून बघितलेला नाहीये, पण मला विचाराल तर मला बा मला बुवा बनवा बनवी पिक्चर सारखा बघावा असा वाटतो. Because त्याच्यामध्ये माझे आवडते ॲक्टर्स आहेत. अ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन आणि अ, निवेदिता जोशी वगैरे. निवेदिता जोशीच आहे ना त्याच्यामध्ये? हॅलो नुनू, नुनू कोण आहे भाई? मोस्ट welcome माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा.
बरं दत्ता दादा, चिमणी पाखरामध्ये तुम्हाला काय आवडलं? म्हणजे का परत परत तुम्हाला तो चित्रपट बघावासा वाटतो? आयत्या घरात घरोबा, हां हां, येस, एक्झॅक्टली, हा पिक्चर पण खूप छान आहे. बरं वरक मॅम, तुम्हाला हा पिक्चर का सारखा सारखा बघावासा वाटतो? तुम्ही बघा हो. अहो दत्ता दादा, ते आता ते जुने पिक्चर कुठे बघायचे हो? <laughs> बिचारे दत्ता दादा वैतागले. बरं ठीक आहे, मी बघेन. ॲक्च्युली मी थोडीशी झलक बघितली आहे दत्ता दादा त्याची. ती पद्मिनी कोल्हापूरला काय पल त्या हिरोईनला काहीतरी अं, काय म्हणतात ते, अं, काहीतरी आजार होतो वगैरे, तिथपर्यंत छोटीशी झलक मी बघितलेली आहे. खूप सारं असं नाही बघितला मी तो चित्रपट, पण छोटीशी झलक बघितली आहे. आयत्या घरात घरोबा हा चित्रपट मी भरपूर वेळेला बघितला आहे, भरपूर वेळेला. आणि कारण एकच की अं, त्याच्यामध्ये जे अशोक सराफ आहेत ते लय भारी आहेत, लय भारी. आणि खरं तर त्यांचं जे कॅरेक्टर आहे ना ते मला खूप आवडलं आहे, त्याच्यामुळे अं, मला ते बघावंसं वाटलं. <clears throat> कमेंट्स करा, कमेंट्स करा. ठीक आहे दत्ता दादा, मी बघते हो. <laughs> बिचारे दत्ता दादा वैतागले आधीच. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करो भाई. वरती खुर्चीवरती बसलेले, वॉचिंगला बसलेल्या लोकांनो, कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाच जण आहेत भाई वॉचिंगला, थोडं खाली कमेंटसुद्धा पाठवा की, थोडा कमेंट भी भेजो भाई. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेणं कधीही योग्यच असतं नाही का, आणि चांगलंसुद्धा असतं. अरे ऊपर बैठे हुए वॉचिंग के लोगों, कमेंट्स करो भाई, कमेंट्स करो. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कमेंट्स करा, कमेंट्स करा.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, टाटा टाटा बनवा बनवी अशी ही बनवा बनवी. साडी कशी नेसू आणि कशी कशी दिसू. <laughs> या पिक्चरमधली जी गाणी आहेत, या पिक्चरमधले जे ॲक्टर्स आहेत, त्यांनी खरं तर जाम धमाल केली आहे. म्हणजे पिक्चर काढता काढता सुद्धा आणि म्हणजे त्यांना ती मजा येत असेल खरं तर. ॲक्च्युली इतका सुंदर पिक्चर आहे तो आणि म्हणून मला ही बनवा बनवी पिक्चर सारखा सारखा बघावा असं वाटतो. <clears throat> काय झालं पिल्लू? व्यसनाच्या आहारी गेले की काय होतं, त्यात परिवाराची काय परिस्थिती होते. अच्छा, बरं बरं दत्ता दादा, ओके ओके. अच्छा, असं आहे का? बरं बरं, मी बघेन नक्की. पण ॲक्च्युली काय माहिती का, ते ते पिक्चर हल्ली लागत नाहीत ना कशावरती. म्हणजे याच्यावर झी टी व्ही किंवा कुठले ते स्टार टी व्ही वगैरे मराठी चॅनल्स आहेत असे, याच्यावरती पिक्चर लागतात. पण हे असे पिक्चर नाही लागत ॲक्च्युली. आणि बनवा बनवी पिक्चर तर आताही लागतो आणि मी शंभर वेळेला हा पिक्चर बघितला आहे. बनवा बनवीसुद्धा आणि वरद मॅमना जे आवडलं आयत्या घरात घरोबा तो सुद्धा.
आता सध्या सिरियल.
भारी भारी. आता सध्या सिरियल जात आहे, त्यामुळे पिक्चर कमी झाले. हो, सिरियल चालतात, पिक्चर कमी झाले, पण खरं सांगू का, हे जे जुने आपल्या आवडीचे पिक्चर आहेत ना, ते कितीही कमी झाले तरी काही फरक नाही पडणार. खरं तर ते खरंच सारखे सारखे बघावेसे वाटतात आणि त्याच्यामध्ये स्टोरी असायची. हे जे जुने पिक्चर आहेत ना, त्याच्यामध्ये एक अशा प्रकारची गोष्ट असायची की लोकांना म्हणजे ते इतकं भावूक होऊन जायचे ना लोकं ती पिक्चरची गोष्ट बघण्यामध्ये, की म्हणजे खरंच काहीतरी स्टोरी होती. आणि आताच्या पिक्चरला स्टोरी नाही, काही नाही. इंडियामधून पाकिस्तान, पाकिस्तानमधून बांगलादेश अशी सिच्युएशन आहे सध्याची. त्यामुळे आता धड मराठी पिक्चरसुद्धा बघायची इच्छा होत नाही किंवा हिंदीसुद्धा. हॅलो हॅलो नरेश दादा, मोस्ट welcome. Comments करा. ओके, हो ना दत्ता दादा, खरंच. पण लक्ष्मीकांत बेर्डेचा जो थरथराट पिक्चर आहे ना, तो पण लय भारी, लय मस्त, लय मस्त खरंच. मी तर तो सारखा सारखा बघते. त्यानंतर वर्षा उसगावकर सोबत त्याचा एक काहीतरी, म्हणजे मला नाही आठवत आहेत, पण लक्ष्मीकांत बेर्डेचे खूप सारे पिक्चर असे आहेत की ते बघावेसे वाटतात.
धडाकेबाज.
ओके दादा दादा, bye bye, good night, good night. धूम धडाकेबाज, धडाकेबाज, धडाकेबाज. हो हो, धडाकेबाज, खरंय.
कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धडाकेबाज, हां. थरथराट तो टकलू हैवानाचा आणि धडाकेबाज गंगीचा वगैरे. <laughs> सुंदर आहेत ते पिक्चर. जुने मूवी भारीच होते. हां, खरंय नरेश दादा, जुने मूवी खरंच भारी होते आणि खरंच बघावेसे वाटतात आणि ती गोष्ट आठवली ना की काहीतरी असं वाटतं की नाही, खरंच ते खरंच खरंच सारखे सारखे बघावे असं वाटतं. बरं नरेश दादा, जेवण झालं का तुमचं? <clears throat> झालं, ओके. आज म मंगळवार होता, आज काय केलं होतं जेवण? पाच जण आहेत भाई वॉचिंग वालो, थोडा कमेंट्स भी नीचे भेज दो. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> हो, चालेल चालेल नरेश दादा, मी पण जास्त वेळ लाईव्ह नाही ठेवणार आहे. फक्त बारा वाजेपर्यंतच मी अर्धा तास लाईव्ह चालू ठेवणार आहे. नाही, तुम्हाला वेळ नसेल तर चालेल नरेश दादा. Thank you very much, एवढा सपोर्ट केल्याबद्दल thank you. Comments करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. गुड नाईट सिद्धू दादा, good night. Good night all of you. शुभ रात्री, शबा खैर. बारा वाजेपर्यंत मी फक्त लाईव्ह चालू ठेवणार आहे आणि मला वाटतं फक्त आठ मिनटं आहेत बाराला. <laughs> फक्त आठ मिनटं आपण गप्पा मारणार आहोत. त्यानंतर मी लाईव्ह बंद करणार आहे. Thank you very much. थोडा वेळ का होईना तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केलात. वरक मॅम, दत्ता दादा, ताई, नरेश दादा, सिद्धू दादा, thank you. तसं नाही, दिवसभर असायचो, लाईव्ह असतो. अच्छा अच्छा, बरं बरं. <clears throat> Okay okay.
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> खोडून कालच्या खुणा जगायचे मला पुन्हा, नवीन स्वप्न साजिरे बघायचे मला पुन्हा. <clears throat> अरे, तुमचे कमेंटच मला दिसत नव्हते नरेश दादा. आहे ना आता लाईव्हवर बोल किती वेळ पण. Okay okay. Mumbai Pune Mumbai. हां, मुंबई पुणे मुंबई हे पण छान आहे. स्वप्नील जोशी प्लस कोणती मराठी हिरोईन आहे ना त्याच्यामध्ये. कशी तू चमचमती बहर असं काहीतरी ते गाणं आहे ना, ते गाणं पण सुंदर आहे. मुंबई पुणे मुंबई हे सॉन्ग. हे काय सॉन्ग आहे नरेश दादा? Mukta Barve, yes yes, Mukta Barve. ते गाणं ॲक्च्युली चांगलं आहे आणि तो पिक्चर पण छान आहे. म्हणजे थोडीफार स्टोरी त्याला आहे आणि मला आवडला आहे तो पिक्चर खरं तर. आणि त्यातलं मी एकच गाणं ऐकले आणि हेच की कशी तू चमचमत्या ताऱ्यांची बरसात, कधी तू सळसळत्या पानांची, असं काहीतरी. म्हणजे चांगलं गाणं आहे ते पण. मुक्ता बर्वे आणि स्वप्नील जोशीवर दोघांवरती चित्रीकरण केलेलं आहे या गाण्यांचं. छान आहे. आमच्या डक्कनच्या येथील शूटिंग. अच्छा, वाव, मस्त मस्त नरेश दादा. मग तुम्हाला हे सगळे ॲक्टर्स जेव्हा तिथे शूटिंगला येतात तेव्हा बघायला मिळत असतील ना नरेश दादा? कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही का हो? म्हणजे तिथे एंट्रीच नसते का शूट करताना? <clears throat> <coughs> हो, त्याचं शूटिंग आधीच झालेलं. अच्छा, अच्छा. असं असतं का? Okay, okay. अच्छा, मग तुम्हाला नंतर माहिती पडायचं का, की आपल्या गावामध्ये अमुक-अमुक अ, चित्रपटाचं शूट झालं होतं. अरे, मग आपण लेट गेलो. आपल्याला आधी माहिती असतं तर आपण त्यांना बघायला गेलो असतो. अशा सगळ्या भावना असतात त्यावेळच्या. कारण आम्ही लहान असताना आम्हाला सुद्धा असंच वाटायचं नरेश दादा, की अरे अ, इकडे हे आलं होतं, तिकडे ते आलं होतं. अ, आपण मिस केलं त्यांना बघायचं वगैरे असं. म्हणजे त्यावेळेला त्या भावना असतात आपल्या मनामध्ये. पण त्यानंतर काही नाही वाटत खरं तर. <laughs> कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो, जेव्हा ती मूवी पाहताना समजतो. हां, हां. हो. आणि आम्ही लहान असताना सुद्धा आम्हाला पण असंच वाटायचं. पण त्यानंतर काही नव्हतं वाटत. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> हो, हो. पिल्लू झोपला ताई, झोप झोपला ना? झोपला, झोपला पिल्लू. नाहीतर त्याचा आवाज एवढ्यात आला असता. अ, मी मुंबईमधून आहे. नरेश दादा, मी मुंबईमधून, नवी मुंबई. <clears throat> अच्छा, तुम्ही पुण्याचेच आहात का? अच्छा, अच्छा. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे पुणेकर. Thank you very much मला सपोर्ट केल्याबद्दल. बरं नरेश दादा, तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? माझे व्हिडिओज बघितलेत का? माझे शॉर्ट व्हिडिओ असतात ज्याच्यामध्ये मी कॉमेडी केलेली आहे आणि लाँग व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे कुकिंगसुद्धा आहे म्हणा किंवा एखादं प्रेक्षणीय स्थळ असेल किंवा कुठे फिरायला गेली असेल तर ते सगळं मी शूट केलेलं आहे. ते व्हिडिओज आहेत, ते नक्की बघा नरेश दादा, जर तुम्ही माझे व्हिडिओज बघितलेले नसतील तर. <coughs> आणि छान छान कमेंटसुद्धा करा आणि सपोर्टसुद्धा करा माझ्या चॅनलला.
दगडूशेठचे मूवी आहे. अच्छा अच्छा. ते पण तिकडे शूट झालेलं का पुण्याला? हो, पाहिलं होतं. अच्छा अच्छा. बरं, पाहिले असतील तर मग छान छान कमेंटसुद्धा करा नरेश दादा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझी लाईफ संध्याकाळी सहा ते आठ जास्त असते, because सकाळीसुद्धा रेंज नसतं माझ्याकडे आणि संध्याकाळीसुद्धा रेंज नसतं जास्त. आणि सहा ते आठ मी जास्तीत जास्त लाईव्ह घेते. त्यातसुद्धा मध्येच लाईव्ह बंद होते, मध्येच काहीतरी नेट इश्यू चालू होतो. अच्छा अच्छा. Okay okay. Sinhagad fort. Okay okay. Comments करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरं, बारा वाजलेले आहेत. नरेश दादा, good night. Thank you very much. Support केल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री नरेश दादा, गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. भेटू उद्या आणि नक्की माझे व्हिडिओ बघा, छान छान कमेंटसुद्धा करा. Good night, good night, good night all of you. Bye bye. Good night. झोपा. हो ताई, झोपतोच आहोत आता. ओके, बाय दादा, बाय बाय.